स्फूर्ती तुझी आसो नित्य मज पाशी, स्फूर्ती तुझी आसो नित्य मज पाशी. दुर्गे दुर्गे जय जय दुर्गे, दुर्गे दुर्गे जय जय दुर्गे.
नमस्कार. जागर स्त्री शक्तीचा या पहिल्या पुष्पामध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते मी अर्चना वासडीकर सांगरोळकर. आजच्या आपल्या पाहुण्या आहेत सौ संध्या देठे. नमस्कार मॅडम.
नमस्कार ताई.
संध्या देठे मॅडम यांच्याबद्दल आपण सर्व जालनेकरच काय सर्वजण अगदीच निश्चितच परिचित आहोत, परंतु त्यांचं बालपण आणि त्यांचं शिक्षण ह्याविषयी त्यांच्याकडून आता आपण जाणून घेऊयात.
खामखेडा या गावी माझा जन्म झाला आणि तिथे प्राथमिक शिक्षण पहिलीपासून चौथीपर्यंत हे माझं खामखेड्यामध्ये झालं. त्याच्यानंतर मी पाचवी ते 12वीपर्यंत राजूर येथे मोरेश्वर महाविद्यालय येथे, खामखेडा ते राजूर हे जवळपास 4 ते 5 किलोमीटर अंतर आहे आणि ते आम्हाला रोज पायी पायी, त्या काळात फार काही वाहनं नव्हते.
हं, हं. अरे पायी. अच्छा.
एक गाडी होती वडिलांकडे, पण ते फार व्यस्त राहायचे, त्याच्यामुळं आम्हाला बराच आमचा मुलींचा एक 10-20 जणींचा ग्रुप होता आणि त्या ग्रुप सगळ्यांसोबत आम्ही पायी पायी म्हणजे रोज प्रवास करायचं, जाणं येणं करायचं.
हं, हं. अच्छा. अरे वाह!
आणि तिथं माझं शिक्षण 12वीपर्यंत झालं आणि 12वीनंतर माझं लग्न झालं.
हं, हं. हं. अच्छा.
लग्न झाल्याच्या नंतर मग मी इथं JS कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि माझं BA complete केलं.
हं. मॅडम, कसं आहे, पक्षाचं काम असेल किंवा तुमच्या जिम्मेदारीचं नगरसेविकाचं काम असेल तर प्रत्येक कार्यात तुम्ही आघाडीवर असतात. पण ह्या सगळ्या ह्याच्यात आम्हाला हे जाणून घ्यायला आवडेल की तुमचं आधीचं म्हणजे माहेरचं कुटुंब, सासरचं कुटुंब याबद्दल तुमच्याकडून ऐकायला आम्हाला निश्चितच आवडेल.
वारकरी कुटुंबात माझा जन्म झाला आणि मूळ ते शेतकरी.
हां. अच्छा.
माझी सगळी जॉईंट फॅमिली आणि जॉईंट फॅमिलीमध्ये माझ्या भावंडांमध्ये मी सगळ्यात मोठी, त्याच्यामुळं त्यांच्यासोबत आणि आता वडील आणि ते शेतकरी असल्यामुळं म्हणजे शिकलेली ती एक गावात व्यक्ती असल्यामुळे कुठलीही गावकऱ्यांची समस्या जर असली तर ते आमच्या घरी यायचे आणि आमच्या घरी येता त्यांना मग कुठला वाद असेल किंवा कुठलं काही असेल तर समस्या निवारण्याचं काम माझे वडील एक समाजसेवक म्हणून ते करायचे आणि ते लोकांना ते न्याय म्हणून ते आवडतही होतं.
हां, हां. हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
याच्या पहिले पोलीस स्टेशनला त्या गावातून म्हणजे 2000च्या अगोदर एकही केसेस नव्हती.
हं, हं. अच्छा.
मग त्या निमित्ताने आमच्या घरात नेहमी गावकऱ्यांचा वावर असायचा. ते मला म्हणजे बघायला मिळालं.
अच्छा. हं.
म्हणजे राजकीय कुठलं आमच्या घरात वातावरण नव्हतं, पण एक समाजसेवा आणि वडिलांनी गावासाठी आपल्याला काहीतरी समाजासाठी देणं लागतं, कुठेही वाद होऊ नये, गोळ्या हा एक त्याच्या मागचा उद्देश होता.
हां, हां. समाजसेवा ही भिनलेली होती. हं. बरोबर. हं. खेळीमेळीने राहावं.
आणि त्या निमित्तानं लोक यायचे ना, त्याच्यामुळं आम्हाला नेहमीच लोकायत राहण्याची सवय होती.
हां, हां. बरोबर. आणि इकडे सासर. हं.
देठे साहेबांसोबत माझं लग्न झालं. गावाकडे म्हणजे घर जमीन सगळं आहे, पण सासरे इथं राहायचे आणि हे पण जॉबला इथं असल्यामुळं इथं स्थायिक झाले.
हं. अच्छा. हं. बरोबर.
आणि इथं स्थायिक झाल्यामुळं मग नेहमी एक समाजकारणाची आवड माझ्या मिस्टरांना होती.
हं.
मग इथंही लोकांच्या सुखात जाणं, दुःखात जाणं, संपर्क चांगला होता.
हं, हं.
त्याच्यामुळं मग ते राजकारणात अप्रत्यक्षपणे आपण म्हणजे आले.
बरोबर. हं. खरं म्हणता म्हणजे माहेरून पण तोच गुण आणि इकडे आल्यानंतर सुद्धा तेच तुम्हाला मिळालं वातावरण.
हां, राजकारणाचा तसा राजकारणात म्हणून माहेरही राजकारणाचा काही संबंध नाही आहे.
हं. नाही, पण समाजसेवा.
हां, समाजसेवा, एक चांगलं माणूस म्हणून आपल्याला म्हणजे समाजाला काय चांगलं देता येईल आणि फक्त सल्लाच द्यायचा होता, याच्या व्यतिरिक्त काय द्यायचं होतं.
हं. हां. हां, बरोबर. हो, हो. बरोबर.
आणि इथंही माझ्या मिस्टरांना काय झालं, त्यांचं फ्रेंड सर्कल खूप मोठं होतं आणि सगळे राजकारणात होते आणि मग ते नेहमी कानावर पडायचं.
हं, हं. हं, हं, हं. अच्छा. हां.
आणि योगायोगाने काय झालं की संधी पण मिळाली, म्हणजे दोन्ही गोष्टी झाल्या.
हं. हो, हो. हं. पण तरी सुद्धा तुम्ही एक गृहिणी असताना म्हणजे नगरसेविका म्हणून पहिल्यांदा तुम्ही म्हणजे उभं राहण्याचा निर्णय कसा काय घेतला?
योगायोगाने स्थानिक स्वराज्य संस्थेत 50% महिलांसाठी आरक्षण होतं.
अच्छा. हां, हां.
आणि मग मला खोतकर साहेबांनी असं सांगितलं की बा तू उभी राहते का स्थानिक स्वराज्यासाठी.
हां, हां.
इथं माझ्या शेजारी आंबेकर साहेब पण होते, त्यांनी पण विचारलं होतं.
अच्छा. हो, हो.
म्हणजे हो म्हटलं आणि त्यांनी तिकीट दिलं, मी उभी राहिले.
हां.
मी माझ्या ज्या प्रभागात राहत होते तिथं न लढता मी बाजूच्या प्रभागात लढले.
हं. हं.
मग थोड्या मताने मला पराभवाला सामोरं जावं लागलं.
अच्छा, अच्छा.
पण म्हणतात ना, अपयश ही यशाची पहिली पायरी असतात.
पहिली पायरी. बरोबर अगदी.
हे ब्रीदवाक्य घेऊन मग मी पुढं चालत गेले आणि घरच्यांचा सपोर्ट मला खूप मिळाला.
हं. हं.
जो मानसिक आधार जो असतो ना, मला सासू सासऱ्यांकडनं चांगल्या प्रकारे मिळाला.
हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळे असं म्हणतात ना की पाण्यात टाकलं की बरोबर हातपाय हलवायला शिकतो माणूस.
हां, हातपाय. बरोबर.
म्हणजे माझ्या बाबतीत तरी तेच झालं.
अच्छा.
राजकारणात जेव्हा मी गेले तेव्हा राजकारणाशी मला फार काही असा गंध नव्हता, पण जसं जसं मला अनुभव येत गेले, मी वाचत वाचत गेले, मग मला त्याच्यात हळूहळू आवड निर्माण व्हायला लागली.
हं. हां. हं.
मग राजकारण करावं असं वाटायला लागलं आणि त्याच्यातल्या त्याच्यात घरच्यांचा सपोर्ट मिळाला.
हां, हां. बरोबर.
त्याच्यामुळे म्हणजे आता कुठेही न अडखळता कुठलाही प्रश्न असू द्या, कुठलंही संकट असू द्या, संघर्ष असू द्या, मी सामोरे जाते.
हं. हं. ते अगदी दिसूनच येतं म्हणून.
हां. <laughs>
<chuckles> पण अपयश हे तुमचं कदाचित कुठे नजरेला सुद्धा आलं नाही, इतकं तुम्ही फास्ट ग्रो केलं पुढे जाऊन. तर आम्हाला त्याविषयी निश्चितच ऐकायला आवडेल की नगरसेविका झाल्यापासून ते तुम्ही माजी प्रदेश सचिव होत्या मागच्या वर्षीपर्यंत, तर हा तुमचा प्रवास कसा झाला?
2011ला मी नगरपालिकेत परत उभी राहिले आणि चांगल्या मताने एक नगरसेविका म्हणून निवडून आले.
हं. हं. अच्छा. हं, हं.
मग निवडून आल्याच्या नंतर आमच्या डोक्यात एकच होतं की ज्या लोकांनी आपल्याला संधी दिली त्या लोकांचं काम आपण केलं पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर.
आणि मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की माझा वार्ड हा खूप सुशिक्षित वार्ड आहे आणि अतिशय चांगला वार्ड आहे आणि चांगले मतदार, चांगले नागरिक मला लाभलेले आहेत याचं मी भाग्य समजते.
हं. हो, हो. हं. हं. बरोबर.
काम करत असताना मग सभागृहात प्रत्येक मुद्द्यावर नगराध्यक्षांना मी प्रश्न विचारायची, मी आमच्या COंना प्रश्न विचारायची.
हं. हं, बरोबर.
मग हे प्रश्न विचारत असताना आणि माझं नेहमीच माता भगिनींना असं सांगणं असतं आणि माझा नंबर हा प्रत्येकीकडे आहे की तुम्ही घरच्या लोकांना त्रास द्यायचा नाही, तुम्हाला काही जरी असलं तरी तुम्ही मला फोन करायचा.
हं. हो. हो. बरोबर.
आणि हक्काने महिला मला सकाळी सकाळी फोन करतात.
हं.
सकाळी 9 वाजेपर्यंत एकदा त्या कर्मचाऱ्याला ज्यांनी ज्यांनी मला सांगितलं की आमच्या इथं हा प्रॉब्लेम आहे, मग त्याला तिथं पाठवायचं, त्यांचा नंबर द्यायचा किंवा तिथं पाठवायचं.
हं. हं, हं.
काम झालं का पुन्हा त्या व्यक्तीला फोन करायचा, ताई तुम्ही सांगितलं होतं, झालं आहे ना, मग त्यांचंही समाधान होतं आणि कामही होतं.
हं, हं, हं. हं, हं. बरोबर.
मग दवाखान्याच्या बाबतीत असू दे किंवा लग्न कार्य असेल, असं कुठलेही समारंभ असू द्या, सुख असो दुःख असो, माझं कुटुंब आणि मी नेहमीच आम्ही हजर असतो.
हं. हं.
राजकारणाच्या माध्यमातून चांगले नातेसंबंध जोपासले गेले आणि राजकारणात मला वाटतं हीच एक जमेची बाजू असते आणि ही खरी श्रीमंती असते.
बरोबर. खरंय, खरंय अगदी. हं, हं.
या निमित्ताने मग सुख असेल, दुःख असेल, कोणाच्या चांगल्या गोष्टी असेल, ह्या करत करत काय झालं, मग आता मी शहरात मला उपाध्यक्षपद दिलं.
हं. अच्छा.
ते दिल्याच्या नंतर तिथेही मी काम केलं. पण त्याच्यानंतर लगेचच केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे दादांनी मला प्रदेशावर सचिव म्हणून जबाबदारी दिली.
हं. हं. हो, हो, हो.
सचिव म्हणून जबाबदारी दिली, मी पूर्ण महाराष्ट्रभर फिरले आणि महाराष्ट्रभर फिरत असताना मग बऱ्याच ज्या जुन्या लोकप्रतिनिधी महिला आहेत त्यांच्याशी माझा कॉन्टॅक्ट झाला.
अच्छा. हं. हं. हं.
म्हणजे त्यांची काम करण्याची पद्धत कशी, पुणा असेल, मुंबई असेल, मग जेव्हा आम्ही मीटिंगला जायचो त्याच्यात चर्चा व्हायची, मग त्यांची पद्धत कशी आहे, आपण काय केलं पाहिजे, मग घरी येऊन चर्चा व्हायची.
हं, हं. हं.
मग हे करत असताना खूप काही शिकायला भेटलं. कोरोना काळात जेव्हा व्यवसाय बंद पडले होते, पंतप्रधान स्वनिधी आत्मनिर्भर योजना होती.
हो, हो. हं, हं.
सगळ्यात सुरुवातीला आपण आपल्या प्रभागामध्ये जवळपास 400 महिलांना कर्ज उपलब्ध करून दिलं.
अरे बापरे! हं.
10-10 हजार रुपये कर्ज खूप मोठी ती रक्कम नव्हती, पण तेव्हा सगळे व्यवसाय ठप्प होते आणि कुठंतरी सुरुवात व्हावी.
हं. हं. हो, हो. बरोबर.
भाजीपाल्यासारखी म्हणजे विक्रीसारखी व्यवसाय असेल, मग त्या महिलांना हातभार देण्याचं काम आपण एक 150 रुपये त्याचं शुल्क असेल, त्याच्यात आपण ते त्यांना ऑनलाईन करून देणं.
हं. हं, हं. अच्छा. हं.
मला सांगताना खूप बरं वाटतं, माझी एकही महिला अशी नाही की तिने व्यवस्थित हप्ता भरला नाही.
हं. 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 म्हणजे
एवढं क्लिअर त्यांनी कर्ज फेडलं ताई.
हं.
त्याच्यानंतर त्यांना परत 20-20 हजार रुपये भेटले.
अरे वाह! हं.
ते 20-20 हजार रुपये त्यांनी फेडल्याच्या नंतर त्यांना आता 50-50 हजार रुपये भेटले. म्हणजे कुठल्या सावकाराकडे जायची त्यांना गरज नाही आहे.
वाह! गरज नाही पडली. बरोबर.
बँकेत गेलं की त्यांच्याच खात्यावर पैसे येते. कोणाला एक रुपये द्यायचं काम नाही. तुम्ही जायचं, ते पैसे काढून आणायचे, तुमचा व्यवसाय उभा करायचा. केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे दादांनी हे खूप मोठ्या प्रमाणात राबवलं आणि जालन्यात जवळपास 6,000 लोकांना हे स्वनिधीचं कर्ज दिलं.
हं. अच्छा.
तर मला सांगताना खूप बरं वाटतं, आपल्या जालन्यातली ही एकमेव महानगरपालिका अशी आहे की महाराष्ट्रात नंबर 1ला आलेली आहे की एवढं कर्ज त्यांनी वितरित केलं.
अच्छा. हं. अरे बापरे!
एक महाशिबिर घेतलं होतं दादांनी नगरपालिकेच्या अंडर.
अच्छा. ह्या व्यतिरिक्त तुम्ही स्वतःहून अनेक महिलांसाठी असेल किंवा वॉर्डातल्या कुटुंबासाठी असतील, अनेक कामं केलेली आहेत, तर त्याबद्दल पण आम्हाला ऐकायला आवडेल.
आता महानगरपालिकेत काम करत असताना नगरसेवक हे पद असं आहे की खऱ्या अर्थाने सेवा करायचं पद आहे.
हं. हं.
त्याचं नावच असं आहे की नगरसेवक.
बरोबर. हं, हं.
आणि जेवढं होईल, आता ह्या समस्या तर नित्य चालणारी गोष्ट आहे.
हं. चालणारच आहे. हं.
रोड असेल, नाली असेल किंवा लाईट असेल, एकीकडचं दुरुस्त झालं दुसरीकडचं खराब होतं, हे नित्य चालणाऱ्या गोष्टी आहेत.
हं. हं. हो, हो.
महिलांचा एक स्वभाव असतो, समोरच्यांनी काही काम सांगितलं की जोपर्यंत ते होत नाही तिला तोपर्यंत चैन पडत नाही.
हं. बरोबर. हं.
ती सारखं फोन करायला, अजून झालं नाही, काय झालं नाही, भले 1-2 दिवस ते लेट होईल, पण जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तिला चैन पडत नाही.
हं. हं. बरोबर.
बऱ्यापैकी वार्डामध्ये, म्हणजे मी माझ्या वार्डात तर करतेच, पण एखादा बाहेरून जरी फोन आला तर मी असं म्हणत नाही की तो माझा प्रभाग नाही आहे, मी काम करत नाही, की त्यांना कदाचित असं वाटतं की ही व्यक्ती करू शकते म्हणून ते आपल्याला सांगतात.
हं. अच्छा. हां, हां. करू शकते म्हणून. हं, हं, हं.
आणि नगरपालिकेत कर्मचारी सांगितलं ना, आपली बोलण्याची पद्धत जर चांगली असली तर मला असा अनुभव येतो की ते ऐकतात.
हं. ऐकतात. बरोबर. अगदी, अगदी. हं.
आता मी तुम्हाला बोलता बोलता सांगितलं की दादांनी मला प्रदेशावर सचिव म्हणून जबाबदारी दिली.
हो.
आता त्याच्यानंतर त्यांनी मला जिल्हाध्यक्ष म्हणून, महिला मोर्चाचे जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी दिली.
हं.
माझी शिफारस कोणी केली नाही, मी सुद्धा काही केलं नाही, पण नेते नेहमी बघत असतात की कोण कसं पद्धतीने काम करतं.
हं, हं. तुमचं कामच तुमची शिफारस. हं, हं, हं.
आणि मला नाही वाटत राजकारणात शिफारशीची गरज आहे. ते लोक म्हणतात ना की शिफारस वगैरे, मला तसा अनुभव नाही आहे.
नाही, नाही. हं, हं.
मला बिना शिफारशीचं सगळं म्हणजे माझं काम म्हणा किंवा कामाची पद्धत म्हणा हे बघून माझ्या नेत्यांनी दिलं.
हं.
त्याच्या व्यतिरिक्त मी आता कामगारांची जी योजना होती, बांधकाम कामगारांची योजना अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली.
अच्छा. हं, हं.
मला तुम्हाला सांगायला आवडेल, एक डबल जिल्हा एक महिला आहे, तिच्या मुलाचा MBBSला नंबर लागला आणि तिचे मिस्टर दुर्दैवाने वारले.
हं, हं.
त्या मुलाची फीस भरायला पैसे नव्हते. मोदीजींच्या योजनेमुळं आणि दादांच्या सपोर्टमुळं आज माझा मुलगा डॉक्टर होऊ शकला.
हं. बरोबर.
म्हणजे ह्या अशा ज्या गोष्टी राजकारण करत असताना समाजकारणच होतं.
बरोबर आहे अगदी.
असे बरेचसे उदाहरणं तुम्हाला सांगता येईल. निराधार योजना असेल, बऱ्याचशा वयोवृद्ध महिला आहेत, त्यांना निराधारचाच आधार आहे ना.
हं. बरोबर.
मग अशा महिलांना गोळ्या असेल, औषध असेल, आता आयुष्यमानचं आहे, आयुष्यमान 5-5 लाखाचे जे तुम्हाला आजार जडले, दुर्दैवाने जडू नये पण एखाद्याला जडले, त्यांचा विलाजाला 5 लाख रुपये गव्हर्नमेंट देत आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं.
आता आम्ही आपल्या प्रभागातल्या जवळपास 4-5 जणांचे एन्जिओप्लास्टी आपण एक रुपयाही न लागता योजनेत बसून करून घेतले.
हं. अच्छा.
फक्त ते लोकांपर्यंत गेलं पाहिजे.
हां, हां. ते माध्यम तुम्ही होताय त्यांचं.
आणि हां, तरी आम्ही आता बरेचसे वेळेस आता महिला मोर्चाच्या माध्यमातून मी जिल्हाध्यक्ष आहे, आमच्या महिलांची एवढी चांगली टीम जमा झाली, त्याच्यात 2 इंजिनियर आहेत, 3-4 संस्था चालक आहेत, 3 वकील आहेत आणि काही MA झालेले आहेत, की BA झालेले आहेत.
हं, हं. अच्छा. हं, हं.
आणि एवढी चांगली टीम झाली ना की ग्रुपने काम करायला मजा येते.
हं. बरोबर.
एकट्याने काम खूप होत नाही, तुम्ही किती जरी करणारे असाल पण तेच काम जर डिवाईड केलं तर ग्रुपने आता आम्हाला प्रचाराच्या वेळेसच खूप अनुभव आले.
हं, हं, हं. खरं आहे अगदी. हं, हं, हं.
जालना शहरात जी टीम होती ना त्यांनी 60,000 ते 70,000 महिलांना भेटी दिल्या.
हं. अरे बापरे!
गव्हर्नमेंट एवढ्या योजना देतं पण ते अजून जनतेपर्यंत जे जागरूक आहे त्यांना बरोबर माहिती आहे. आपल्या लोकांना काय सवय लागली, तहान लागल्याशिवाय विहीरच कोणी खोदत नाही.
विहीर बरोबर आहे.
वेळ आली मग तेव्हा ते म्हणते की आम्हाला लाभ नाही, पण तुमच्याकडं काही पुरावाच नाही आहे ना, त्याला राशन कार्ड लागतं, जे ऑनलाईनला जे डॉक्युमेंट लागतात ते पहिले तुमच्याकडे अवेलेबल पाहिजे, तर तेव्हा ते वेळेवर होईल ना.
हं, बरोबर.
कोरोना काळ एवढा भीषण काळ होता ताई, तुम्हाला सांगते, एवढे प्रेत पॉझिटिव्ह म्हणजे असे पडलेले होते, अंतविधी करायसाठी खूप लाईनी पडलेल्या होत्या.
हं. हं. हं, हं.
मग तेव्हा आम्हाला सारखे फोन यायचे की पहिले आमचा नंबर लावून द्या. म्हणजे एवढी वाईट परिस्थिती होती.
खरंच आहे, खरंच.
म्हणजे तो काळ आम्ही खूप जवळून पाहिला. सकाळी कधी कधी 5-5:30ला फोन यायचा. तेव्हा माझी मुलगी लहान होती, कोणाचा फोन वाजला ना ती म्हणायची मम्मी कोण वारलं गं.
म्हणजे एवढं भयानक, आपल्याला तर भीती होतीच, पण आपण काम करत होतो म्हणून लोक आपल्याला सांगत होते.
लहान लेकरांना पण. हं.
ग्रामीण भागातून पण असे अनुभव खूप आले आणि राजकारणाच्या माध्यमातून एक सेवा करण्याची संधी मिळाली.
हां, हां. या सगळ्या ह्याच्यात मला असं म्हणजे एक प्रश्न पडला समजा, की घरातल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या असतील, फॅमिलीच्या ज्या काय असतील तुमच्या, त्या सांभाळून तुम्ही ही सगळी कामं कशी करता?
काम करत असताना आता पहिले मुलं थोडे लहान होते तेव्हा जरा जास्त धावपळ व्हायची.
हं.
आता दोन्ही मुलं शिक्षणासाठी बाहेर आहेत आणि मी तुम्हाला पहिलेच सांगितलं की मला सासू सासऱ्यांचा खूप सपोर्ट आहे.
हं. हो, हो. हो, हो. हं.
ते घरी असल्यामुळे
हं.
मला बऱ्यापैकी सोपं जातं काम करत असताना.
हं.
शेवटी बाई किती जरी मोठी झाली तर तिला घरातलं सगळं आवरून, घरातलं लक्ष देऊन बाहेर जावंच लागतं.
बरोबर. हं.
पण एखादं काम राहिलं तर आमच्या सासूबाई लगेच म्हणते, संध्या तू काळजी करू नको, मी बघून घेते, मागचं तू जा.
हं. अच्छा. हं, हं, हं.
म्हणजे हा जो सपोर्ट असतो ना, हा खूप काही ऊर्जा देऊन जातो.
हं, हं. खरंच आहे, अगदी खरं आहे.
आणि आपण ह्या क्षेत्रात हे काम करावं लागतं हे त्यांनाही माहिती आहे, त्याच्यामुळं मी सहज करू शकते. पण आता सवय झाली आणि आता ते सहज होतं.
हं, हं. जसं तुम्ही अनेक कामं करतात, तर त्यामध्ये खूप काही असं आहे की जसं तुम्ही आपल्या मधुबन कॉलनीमध्ये महिलांसाठी जिम सुरू केलं, तशी अनेक उल्लेखनीय कामं तुमची आहेत, तर त्याबद्दल अजून जाणून घ्यायला आवडेल आम्हाला.
आता वार्डात काम करत असताना अंडरग्राऊंड नाले असेल, रोड असेल, हे तर होत राहतात.
हं, हं.
पण महिलांसाठी काय होतं, जिमला जेंट्स लोक पैसे पे करून जाऊ शकतात, पण महिला पैसे म्हणला तर बऱ्याचशा महिला जात नाहीत.
हं. बरोबर. हं, हं.
म्हणून आपण महिलांसाठी सकाळी सकाळी जिम, व्यायाम हा शरीरासाठी आवश्यक आहे.
हं. हं.
आणि महिलांना सकाळी थोडी फुरसतीची वेळ असते, म्हणून महिलांसाठी एक ओपन जिम केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवेदादा यांच्या मार्गदर्शनाखाली केला आणि ते अतिशय चांगल्या पद्धतीने तो चालू पण आहे.
हां.
त्याचबरोबर गांधी चमन ते रेल्वे स्टेशन हा जो रोड होता तो डिवायडरसहित अतिशय चांगला दर्जेदार रस्ता करून घेण्याचं कामसुद्धा दादांना सांगून तोही अतिशय रस्ता चांगला झाला.
हं, हं. सुरू आहे. हां. हं. हं, हं. म्हणजे ही जी कामं आहेत, म्हणजे सरकारकडनं मिळतं पण ती जनतेपर्यंत पोहोचवणं आणि जनतेच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचवणं, ही सगळी कामं अगदी जबाबदारीने तुम्ही करता असं आपण म्हणू शकतो. इतर लोकांकडून देखील आपल्याला अनेक पुरस्कार मिळतात, तर त्या पुरस्कारांबद्दल निश्चितच आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
एक कोरोना योद्धा म्हणून 100 क्लब, शिक्षक लोकांचा तो क्लब आहे, त्यांनी कोरोना योद्धा म्हणून दिलेला पुरस्कार.
हं. अरे वाह!
एक टेंभुर्णीच्या सरपंच आहे सुमनबाई म्हस्के, त्यांनी नारी शक्ती हा पुरस्कार दिलेला आहे.
हं.
आणि जनतेच्या आशीर्वादातून पुरस्कार तर भरपूर मिळते.
हं. बरोबर.
हे सगळं करत असताना माझ्या वार्डातही गुणवंत विद्यार्थी आहे, UPSC, MPSC केलेले मुलं आहेत, PSI झालेले मुलं आहेत.
हं. हं.
त्यांचा सत्कार मी कोरोना काळात जर 2-3 वर्ष सोडले तर सतत मी तो कार्यक्रम गुणवंतांचा घेत असते.
हं. अच्छा.
या माध्यमातून मुलांच्या पाठीवर कौतुकाची थापही होती आणि त्यांच्या पाठीमागे त्यांच्या आईवडिलांनी केलेले कष्ट, म्हणजे आम्ही फक्त त्या मुलालाच त्याचा सत्कार करत नाही तर त्याच्या आईवडिलाचा सुद्धा सत्कार करतो.
बरोबर. हं. हं. हं, हं. हं. बरोबर.
आणि प्रत्येक वर्षी मग कलेक्टर असतील किंवा SP साहेब असतील, अशा ह्या सगळ्या वरिष्ठांना किंवा मोठ्या अधिकाऱ्यांना बोलून आपण तो गुणवंतांचा सत्कार घेत असतो.
2011 पासून ते 2024 पर्यंत अनेक आघाड्यांवर काम करताना आम्ही तुम्हाला बघितलेलं आहे आणि निश्चितच तुमच्या मनात पुढच्या भावी आयुष्याबद्दल म्हणा किंवा भावी तुमच्या उपक्रमांबद्दल काही संकल्पना असतील किंवा काही खूप जबरदस्त तुमची स्वप्न असतील की मला हे करायचं आहे, तर त्याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
पक्ष जो जो आदेश देईल, एक कार्यकर्ती म्हणून त्यांचे आदेश पालन करणं हे माझं एक कर्तव्य राहील.
हं. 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 हं.
आणि माझी डोक्यात एक तीव्र अशी इच्छाशक्ती आहे की मी महिलांसाठी रोजगार मिळावा याच्यासाठी प्रयत्न करणार आहे आणि ती स्वाभिमानाने कशी तिला जगता येईल पुढे हेच एक डोक्यात आहे.
हं. अच्छा. हं. हं.
संधी मिळाली तर नक्कीच ते मी करून दाखवणार.
2011 पासून 2024 पर्यंत सौ संध्या देठे मॅडम यांनी किती वेगवेगळे कार्य हातात घेऊन ते पूर्ण केलेले आहेत. स्वतः तर त्या उभ्या राहिलेल्याच आहेत, पण स्वतःसोबत इतर महिलांना देखील त्या उभ्या करत आहेत आणि भविष्यात त्या महिलांना पंख देण्याचं सुद्धा त्या काम करणार आहेत. तर त्यांच्या या वाटचालीसाठी शुभेच्छा देऊन आपण आज इथे थांबूयात. धन्यवाद मॅडम.
Kalavishkar By Archana ह्या ज्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला बोलकं केलं त्याबद्दल मी अर्चनाताई तुमचे आणि तुमच्या पूर्ण टीमचे खूप खूप आभार व्यक्त करते. धन्यवाद.
धन्यवाद.